नमस्कार माझ्या माता भगिनींनो, सर्वांना उत्तम आरोग्य लाभून धनाची प्राप्ती हो हीच ईश्वरचरणी सदैव प्रार्थना. बघा, आपल्या जीवनामध्ये पैशाला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे आणि आज कुणालाही प्रश्न विचारला तर पैसा हा सर्वांना प्रिय आहे, कारण पैशाशिवाय कोणाचीच काही गरज भागत नाही. आर्थिक, भौतिक कोणत्याही गरजा जर आपल्याला पूर्ण करायच्या असेल तर पैशाला आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. प्रत्येकजण आज पैशाच्या मागे लागलेला आहे. आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी मेहनतही करत असतो आणि काही उपायही करत असतो, पण कधी कधी आपल्याला हवे तसे यश मिळत नसते आणि प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये सर्व सुख समाधान पाहिजे असते आणि ते मिळते फक्त आणि फक्त पैशामुळे. पण अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपण चुकीच्या केल्या तर आपल्याला लक्ष्मी माता नाराज होऊन दरिद्रतेचा सामना करावा लागेल आणि ते दान करून आपण स्वतःच गरिबीला आमंत्रण देत असतो. कधी कधी आपल्याला लक्षात येत नसतं किंवा माहिती नसतं. तर आपण ह्या व्हिडिओमधून अशा तीन वस्तू कोणत्या आहेत की ज्याचे दान आपल्याला करायचे नाही ते बघूयात. आता सर्वात पहिली गोष्ट आहे दही. दही हे धार्मिक कार्यांमध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. धार्मिक कार्यातही आणि आपल्या जीवनातही याचे भरपूर असे उपयोग आणि फायदे आपल्याला आहेत. देवपूजेमध्ये, पंचामृतामध्ये असो किंवा प्रसाद म्हणून दही देवाला दाखवल्या जाते. पूजेमध्ये दह्याला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. कोणत्याही अभिषेक पंचामृतमध्ये दही नसेल तर पूर्ण होत नाही आणि आपल्या शरीराला vitamin B2, B12, potassium, calcium हे दह्यामधूनच मिळते. दह्यामध्ये अनेक प्रकारचे गुणधर्म रासायनिक पण आहेत आणि धार्मिकही महत्त्व आहे. अशा ह्या दह्याचे आपण सेवन केले तर शरीराला आपला लाभ मिळतो आणि धार्मिक कार्यात उपयोग केला तर पुण्य आपल्याला मिळत असते. पूजेचे महत्त्व अनन्यसाधारण असे वाढून जाते. पण ह्याचा जर आपण दुरुपयोग केला तर तितकेच संकट आपण स्वतःवर ओढवून घेत असतो आणि माता लक्ष्मीचा कोप आपल्यावर होतो.
तर असे हे लक्ष्मी स्वरूप दही जर तुम्ही संध्याकाळी म्हणजेच सूर्यास्तानंतर कुणाला दान करत असाल किंवा कुणाला दही विरजन म्हणून देत असाल किंवा अन्य कारणांसाठी देत असाल तर तुम्ही तुमच्या घरावर म्हणजेच तुमच्या सुखावरती विरजन घालून घरामध्ये अशांतता पसरवून घेत आहात. त्याच्यामुळे संध्याकाळी सूर्यास्तानंतर जर कुणी दही मागायला आले तर तुम्हाला अजिबात दही द्यायचे नाही आहे, म्हणजे दह्याचे दान करायचे नाहीये. कारण पांढऱ्या वस्तू सूर्यास्तानंतर जर दान केल्या तर त्याचा नकारात्मकतेचा प्रभाव आपल्या घरावरती दिसून येतो. म्हणून आपल्याला दह्याचा सूर्यास्तानंतर दान करायचे नाहीये. आता आपल्याला जे दुसरी वस्तू दान करायची नाहीये किंवा दुसऱ्यांना द्यायची नाही आहे ती म्हणजे मीठ. आता मिठाचे महत्त्वही आपल्या जीवनामध्ये तितकेच आहे, कारण की कोणत्याही जेवणाला चव येते ती मिठामुळेच येते आणि मिठाचे अनेक धार्मिक उपायही केले जातात. त्यामुळे आपल्या नकारात्मक शक्तीही घरामधून निघून जाते. त्याच्यामध्ये मुख्य घटक हा मीठच असतो आणि निर्जंतुक करण्याचे कामही मीठ करत असते. आता समुद्रमंथनामधून मिठाचा घडा लक्ष्मी माता घेऊन निघालेले आहेत, त्यामुळे मीठही लक्ष्मीचेच स्वरूप आहे. आणि जर आपण ह्या मिठाचे म्हणजेच आपल्या लक्ष्मी स्वरूप मिठाचे जर दान कुणाला केले सूर्यास्तानंतर तर आपल्यालाही लक्ष्मी मातेचा प्रकोप सहन करावा लागतो आणि आपल्या घरामधील जी सकारात्मक शक्ती असते ती मिठामुळे टिकून असते आणि तीच जर आपण सूर्यास्तानंतर कुणाला दिल्यास तर आपल्या घरामधून सकारात्मक शक्ती निघून नकारात्मकतेचा प्रवेश आपल्या घरामध्ये आपोआप होत असतो. म्हणजेच लक्ष्मी माता ही त्याचबरोबर आपल्या घरामधून निघून जात असते. त्याच्यामुळे तुम्ही मिठाचे दानही सूर्यास्तानंतर करायचे नाही असे वास्तुशास्त्रानुसार म्हटलेले आहे. कारण वास्तुशास्त्रामध्ये मिठाला अनेक प्रकारचे उपाय करण्यासाठी म्हणजेच नकारात्मक शक्ती घालवण्यासाठी उपयोगात आणत असतात. म्हणून आपल्याला लक्षात ठेवा की मीठ कुणाला सूर्यास्तानंतर द्यायचे नाहीये. आता लक्ष्मी तिसरं आहे की लक्ष्मी माता म्हणजेच पैसा. आता कुणालाही आज विचारले तर काय प्रिय आहे तर सर्वजण पैसा म्हणतील, कारण पैसा कुणाला नको असतो.
पैसे म्हणजेच माता लक्ष्मी आणि प्रत्येकजण पैशासाठी अपार मेहनत करत असतो. रात्रंदिवस पैसे कसे कमवायचे त्याचे नियोजन करत असतो आणि काही कारणाने पैसे टिकत नसेल तर लक्ष्मी प्राप्तीसाठी व ते टिकवण्यासाठी वेगवेगळे उपायही आपण करत असतो. पण कधी कधी आपल्याला फरक दिसून येत नाही. आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर का राहत नाही हे लक्षात येत नाही. तुम्हाला जर घरामध्ये पैसा टिकावा आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरात नेहमी वास राहावा असे वाटत असेल तर वास्तुशास्त्रानुसार तुम्ही संध्याकाळी म्हणजेच सूर्यास्तानंतर कोणालाही पैसे उधार द्यायचे नाहीये किंवा कशाच्या रूपातही पैसे द्यायचे नाहीये, कारण संध्याकाळीच लक्ष्मी मातेचे आगमन आपल्या घरामध्ये होत असते आणि अशा वेळी जर आपण पैसा संध्याकाळी कोणाला दिले म्हणजेच लक्ष्मी येण्याची वेळ आणि देण्याची वेळ ही आपण एकच करत असतो. त्यामुळे लक्ष्मी माता घरात येण्याऐवजी बाहेर निघून जाते, म्हणजे आपण स्वतःच तिला घराच्या बाहेर पाठवत असतो. म्हणून अशा प्रसंगी लक्ष्मी माता नाराज होऊन तुमच्या घरातून निघून जाते. म्हणून आपण संध्याकाळी पैसे कुणालाही द्यायचे नाही आहेत. हे छोटे छोटे उपाय आपल्या लक्षात येत नाही, पण यामुळे आपल्याला घोर गरिबी आणि दरिद्रतेचा सामना करावा लागतो. म्हणून याच्यानंतर हे सोपे उपाय पण प्रभावी उपाय करून तुम्ही लक्ष्मी मातेचा आदर करा आणि टिकवून ठेवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.